मोरांबा या मालिकेच्या बावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये शशिकांत सांगत असतो, माझ्याकडे नोकरी करण्याशिवाय तुमच्याकडे कोणताही पर्याय नाही आहे. यावरती रमा सांगते, का पर्याय नाही आहे? आम्ही आमच्या घरी जाऊ, आम्ही आमच्या घरी जाऊ आणि तिथे राहू. यावरती शशिकांत म्हणतो, तुमचं घर तुमचं घर कुठे राहिलं असेल? त्या गोट्याभाई आता तुम्हाला तिकडे घेईल का? गोट्याभाईने कधीच ते घर विकून टाकलं असेल कोणाला तरी. तुम्हाला कळतंय, त्या गोट्याभाईला एवढं डिवचल्यावरती तो तुम्हाला तिकडे घेईल असं वाटतंय का तुला? या सगळ्यामध्ये रमा तू चुकतेस. तू काय करतेस माहिती आहे का? या सगळ्यामध्ये आता तू अक्षयचा जीव धोक्यात घालतेस, कारण गोट्याभाईचं घर नसणार आहे, तुमच्या डोक्यावरती छप्पर नसणार, मग तुम्ही राहणार कुठे? तुमच्याकडे राहण्यासाठी काहीच नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये अक्षयच्या जीवाला धोका होईल, अक्षयच्या एकट्याच्या जीवाला नाही. तुला माहिती आहे अक्षयला काही झालं तर सीमा जिवंत राहणार नाही, अख्खं घर तू उद्ध्वस्त करशील. बघ आता काय करतेस ते. रमाकडे कोणताच पर्याय नसतो. रमा आता विचार करायला लागते. शशिकांत मुकादम यांचं म्हणणं ऐकण्याशिवाय तिला दुसरा काही पर्याय दिसत नसतो. तितक्यात अक्षयला शुद्ध येते आणि रमा, इकडे का घेऊन आलीस तू मला? आपण इकडे का आलोय? तू यांची काही मदत घेतलीस का? जर काही यांची मदत घेतली असेल तर आत्ताच्या आत्ता ती मदत आपण परत करून टाकूया. चल आपण इथून निघूया. रमा सांगते, तुम्ही मला बोलायला चान्स देणार आहात की नाही? ऐका तरी मला काय बोलायचं आहे ते. पण आता मात्र अक्षय काही ऐकायला तयार नसतो आणि रमाला म्हणत असतो, तू मला इथे का घेऊन आलीस असं म्हणत तो रमाला चल आपण आत्ताच्या आत्ता इथून निघायचं असं सांगत असतो. रमा त्याला काही गोष्टी समजव समजवून सांगण्याचा प्रयत्न करत असते, समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण म रमाला ऐकायला मात्र काही अक्षय तयार नसतो. रमा सांगत असते, काय गोष्टी घडल्या ते ऐका. अक्षय म्हणतो, तू ऐक, मी काय सांगतोय ना ते तू ऐक, माझ्या गोष्टी तू ऐक, कारण ज्या वेळेला मी पैसे घेऊन गेलो होतो ना तेव्हा माझ्यासोबत जे काही घडलं ना ते सगळं तुला समजायची गरज आहे. या सगळ्यामध्ये मी ज्या वेळेला पैसे घेऊन गेलो तेव्हा तिथे, रमा म्हणते, अहो ऐका तरी. तोपर्यंत शशिकांतने घरात येऊन सगळ्यांना सांगितलेलं असतं की मी रमा आणि अक्षयला या घरात नोकर म्हणून ठेवणार आहे. त्यावेळेला मात्र आता सगळेच त्याला विरोध करतात. रमाकांत म्हणतो, मला हे काही पटत नाही. आनंद म्हणतो, हो मला सुद्धा हे पटत नाही. शशिकांत चिडतो आणि तुम्हाला कोणाला तुमचं मत विचारलंय का मी? मी फक्त माझं मत सांगतोय. यावरती आई आजी म्हणते, काय चाललंय तुमचं? म्हणजे मला पण हे पटत नाही. यावरती शशिकांत म्हणतो, अगं त्याचा स्वाभिमान मी जपतोय, कुठेतरी गटारामध्ये जाऊन पडण्यापेक्षा आता आपण त्याला जर इथे ठेवलं तर तो आपल्या नजरेसमोर राहील ना. आपल्या नजरेसमोर राहिल्यामुळे काय होईल माहिती आहे का? त्याचा स्वाभिमान पण जपला जाईल आणि काम करून त्याचं पोट पण भरेल. कळतंय का? माझा निर्णय फायनल झालाय. याच्यावरती अभि म्हणतो, मला तुमचं म्हणणं पटतंय. आता मात्र अभिने साथ दिल्यावरती शशिकांतला मजा येते आणि माझं म्हणणं फायनल, इथे दोघं काम करणार असं तो सांगतो.
तोपर्यंत इकडे अक्षय सांगत असतो, रमा तू का त्यांचं म्हणणं मान्य केलंस? त्यांच्या घरामध्ये त्यांचा नोकर म्हणून का आपण राहायचंय? रमा सांगते, ऐका तरी सिच्युएशन काय होती. अक्षय म्हणतो, तू ऐक, सिच्युएशन काय होती हे तू ऐक, कारण ना तुला ऐकणं महत्त्वाचं आहे. तुला माहिती आहे का मी ज्या वेळेला पैसे घेऊन शशिकांत मुकादम यांच्याकडे गेलो होतो तेव्हा काय घडलं ते? यावरती रमा म्हणते, काय घडलं? आता मात्र अक्षय सांगतो, मी पैसे घेऊन ज्या वेळेला रिक्षेमध्ये बसलो तेव्हा हे रिक्षा एका वेगळ्या सुनसान जागी जाऊन थांबली. सुनसान जागी जाऊन ज्या वेळेला रिक्षा थांबली त्यावेळेला त्याच्यामधून मला बाहेर काढण्यात आलं, माझ्यावरती वार करण्यात आला. आणि हा वार कुणी केला माहिती आहे का? हा वार केला शशिकांत मुकादम यांनी. शशिकांत मुकादम यांनी माझ्यावरती वार केला आणि माझे पैसे पाण्यात टाकले आणि त्या माणसांना मला मारायला सांगितलं. तुला कळतंय का, आपल्याच मुलाला मारायला सांगितलं. असं म्हणत घडलेला सगळा प्रकार अक्षय रमाला सांगतो. तर रमा सांगते, मी तुम्हाला सांगू का माझ्या बाबतीत काय घडलं? तुम्हाला तिकडून काही लोकांनी घेतलं, काही लोकांनी तुम्हाला घेतलं तेव्हा तुम्ही शशिकांत मुकादम शशिकांत मुकादम असं म्हणत होतात. मग शशिकांत मुकादमांचं नाव ऐकून तुम्हाला त्या लोकांनी शशिकांत मुकादमांच्या घरी आणलं आणि इथे आणल्यावरती जो प्रकार घडला तो भयानक होता. इथे आल्यावरती तुम्ही बेशुद्ध अवस्थेत बाहेर होतात आणि तो शशिकांत मुकादम तुम्हाला काही घरात घ्यायला तयार नव्हता. शशिकांत मुकादम घरात घ्यायला तयार नसताना आईने त्यांच्या त्यांच्या मानेला सुरा लावला आणि त्यामुळे शशिकांत मुकादम तुम्हाला घरात घ्यायला तयार झाला. त्यानंतर ते इकडे आले होते आणि मला सांगितलं की गोट्याभाईंनी तुमची रूम विकली असेल, तुम्हाला इथे राहण्याशिवाय पर्याय नाही, कारण तुमच्या जीवाला काही झालं तर आईच्या जीवाला पण काहीतरी होईल, असं म्हणत रमा सगळा प्रकार सांगते. आणि अक्षय म्हणतो, अच्छा, म्हणजे इतकी घाणेरडी खेळी खेळली त्यांनी. शशिकांत मुकादम इतका नीच माणूस आहे ना, तो काहीही करू शकतो, पण रमा हे आपल्याला मान्य नाही, आपण इथे राहायचं नाही. रमा म्हणते, थांबा तुम्ही, माझं काय आहे ते ऐका तरी. पण आता इकडे अक्षय ऐकायला तयार नसतो, तो हट्टालाच पेटलेला असतो. मग मात्र तो रमाला म्हणतो, चल आता इथे थांबायचं नाही, आत्ताच्या आत्ता इथून निघायचं, असं म्हणत तो रमाचा हात धरतो आणि ताबडतोब आता गोट्याभाईच्या म्हणजे आपण ज्या जुन्या घरात राहायचो तिकडे येतो. गोट्याभाई ऑलरेडी तिकडे असतो आणि तो म्हणतो, चल हट, इथे काय आहे तुझं? यावरती अक्षय म्हणतो, आमच्याच घराची रूमची चावी उघडून तुम्ही कसे काय आलात घर तोडून? हे आमचं घर आहे, आम्ही तुम्हाला पैसे दिलेत. गोट्याभाई म्हणतो, चल हट, पैसे दिलेत काय पुरावा आहे का तुझ्याकडे? हे बघ, हे घर माझं आहे, मलाच इतका त्रास दिल्यावरती तुला काय वाटतं मी तुला ह्या घरात राहून देईन का? तुझी ही नाटकं सहन करेन का? आत्ताच्या आत्ता इथून चालतं व्हायचं चालतं, असं म्हणत गोट्याभाई आता मात्र अक्षय रमाला घराबाहेर काढतो. अक्षय म्हणतो, जाणार नाही, आम्ही पंधरा लाखाचे तुम्हाला पैसे दिले, दहा लाख डिपॉझिट, पाच हजार पैसे, त्यामुळे आता आम्ही इथून कुठे जाणार नाही. गोट्याभाई म्हणतो, तुझ्याकडे लिखापडी आहे का? तू लिहिलेला माणूस आहेस ना, शिकलेला, हे काय करतोयस? यावरती अक्षय म्हणतो, कागद दिले ना, पैसे मोजून दिले, कॅश कागदाची ना, मग तोच कागदपत्र. गोट्याभाई म्हणतो, तू काय डोक्यावर पडलायस का? यावरती आता मात्र चिडलेला भूषण म्हणतो, हे बघ, आपल्या बंटायला इथं राहायला द्यायचं नाही तर, असं म्हणत भूषण सुद्धा मारामारीला येतो. तर मात्र गोट्याभाई आपल्या माणसाला सांगून अक्षयचं सामान रस्त्यावरती फेकतो. मग इकडे मारामारी सुरू होते. भूषण आणि अक्षय पण चिडतो. गोट्याभाईला दंडुका दाखवत असतानाच तिकडे आता पोलीस येतात. पोलीस म्हणतात, काय चालले ही मनमानी सगळी? यावरती अक्षय सांगतो, कसं आहे ना, आम्ही इथे यांना पंधरा हजार रुपये दिले होते आणि एक महिन्याचं भाडं आणि डिपॉझिट होतं, पण आत्ता हे आमचं रूमचं लॉक उघडून आतमध्ये आलेत, रूमचं लॉक उघडून घरात आलेत आणि आम्हालाच इकडून घराबाहेर काढायला निघालेले आहेत. यांना सांगा आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हायला. यावरती पोलीस म्हणतात, अच्छा गोट्याभाई, तुम्ही यांच्याकडून पैसे घेतलेत का? गोट्याभाई म्हणतात, नाही हो, मी यांच्याकडून पैसे वगैरे काही नाही घेतले, यांची टोळी आहे, म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये घुसायचं आणि ते घर बळकवायचं हेच ते करतायत. यावरती पोलीस म्हणतात, अक्षय तुमच्याकडे आहेत का काही पुरावे? तुम्ही पुरावे दाखवा बरं, काही कागदपत्र तुम्ही पैसे दिल्याचे. अक्षय म्हणतो नाही. त्यावरती पोलीस म्हणतात, असं कसं, तुमच्याकडे पुरावे नाहीत मग तुम्ही यांना पैसे दिलेत कसं? यावरती अक्षय म्हणतो, हे सगळं बोलाचालीवरती झालं होतं. तितक्यात बाहेरून शशिकांत हे सगळं पाहत असतो. आता हा सगळा डाव शशिकांतचा असतो. खोटे पोलीस आणणं, पोलिसांना काय बोलायला लावणं आणि या सगळ्यामधून गोट्याबाईची साथ घेत आता मात्र अक्षयला घराबाहेर काढणं, हे सगळं सगळं कारस्थान मात्र आता शशिकांतचंच असतं. शशिकांत बाहेरून गंमत पाहत असतो. अखेर पोलीस मात्र गोट्याबाईचीच बाजू घेत अक्षयला घराबाहेर काढायला निघतो. आता मात्र अक्षयकडे पर्याय नसतो. अक्षय रमाने बनवलेली आपल्यासाठीची गादी, बेसिक त्याचं जे सामान असतं ते सामान घेऊन पुन्हा महा आता मात्र मुकादमांच्या घरात येतो. मुकादमांच्या घरात आल्यावरती इकडे मात्र लगेचच शशिकांत म्हणतो, आलास ना, पुन्हा इथेच नोकर बनून आलास ना? यावरती अक्षय म्हणतो, शशिकांत मुकादम यांचा मुलगा बनण्यापेक्षा मुकादमांच्या घरचा नोकर बनायला मला कधीही आवडेल. शशिकांत म्हणतो, तुझी फिलॉसॉफी झाडू नकोस इकडे. यावरती अक्षय म्हणतो, सगळ्याचा बदला घ्यायलाच मी इथे आलोय. शशिकांत म्हणतो, पंधरा मिनिटं आहेत, पंधरा मिनिटात लवकर काम सुरू कर, पंधरा मिनिटाच्या पेक्षा लेट झाला ना तर तुझा पगारच कट करेन. असं म्हणत शशिकांत आपल्याच मुलाला नोकर म्हणून आपल्याच घरात ठेवायला अजिबात लाज वाटत नाही आणि मुद्दाम त्रास देण्यासाठी हे सगळं करत असतो. अक्षय पण त्याला पुरून उरणार असतो आणि घरामध्ये आता मात्र शशिकांत मुकादमांची अट न ऐकता त्याने आता एंटर केलेलं असतं. आता शशिकांत मुकादम वर्सेस अक्षय मुकादम सामना रंगणार असतो. या सामन्यामुळे सच्चेपणाची जीत होणार की पुन्हा एकदा खोटेपणाचा बोलबाला हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.